अधिकाऱ्यांच्या कार्यालयीन अभिलेखावर उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःहूनच या खोट्या शपथपत्राची, दिशाभूल करणारी शपथपत्राची आणि मोघम स्वरूपात दिलेल्या पत्राची दखल घेऊन त्यांनी स्वतःहून गुन्हा दाखल करणे, आमदारकी रद्द करणे आणि आयकर विवरण याकरिता आयकर विभागाकडे हा प्रकरण तपासकरिता वर्ग करणे आणि त्याच्यात तपासाअंती निघणारी जे काही त्रुटी आहे त्याच्या दंडासह आर्थिक वसूल आयकर विभागानं करावा आणि राज्यीय कोषागार खात्यामध्ये त्यांनी जमा करावा. कारण शपथपत्र जे दिलेलं आहे त्या शपथपत्रामध्ये अनेक त्रुटी दिलेली आहे आणि यामध्ये आपण जी तक्रार दाखल केली आहे त्यामध्ये आपण म्हटलेलं आहे 2024च्या विधानसभा केळापूर आर्णी मतदारसंघातून राजू तोडसाम यांनी नामांकन अर्ज दाखल केला, त्यासोबत त्यांनी शपथपत्र दाखल केला होता. त्या शपथपत्र दाखल केला आहे त्याच्यात विशेष म्हणजे पत्नीचा उल्लेख सविस्तर केलेला नाही. आता दोन पत्नी आहे, त्यापैकी पत्नी प्रिया की पत्नी अर्चना हा विषय आहे. आता हा जे फोटो आहे याच्यात पहिली पत्नी आहे, याच्यात दुसरी, याच्यात म्हणजे शपथपत्रामध्ये त्यांनी हिंदू अविभक्त निरंक म्हणून दिलाय. त्याचा अर्थ काय आहे की आम्ही वेगळे राहतो. वेगळे राहतो तर मतदान करताना मुलगा, पत्नी, स्वतः आणि त्यांची आई आहे. तर दुसऱ्या याच्यात निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर विजयाच्या टिळा काढताना दिसत आहे आणि शपथपत्रामध्ये त्यांनी निरंक म्हणून दिला आहे, म्हणजे संक्षिप्त प्रमाणे दिलेला आहे त्यांनी. ठीक आहे, हो घ्या ना, संक्षिप्त मध्ये दिलेला आहे. तर त्यावेळेस अधिकाऱ्यांनी झालं असेल तुमचं, तर मग हे चौघ का करत आहे एकत्रीकरण? आणि उत्तरवार लेआउटचं तुम्ही घर दाखवलं आहे, ते घरमध्ये अर्चनाचं तुम्ही काहीच दाखविलेलं नाही शपथपत्रामध्ये. आणि तुम्ही नामांकन अर्ज भरलं त्याच्यात तुम्ही उत्तरवार लेआउट हा पत्ता दिला आणि इथं म्हणजे हिंदू अविभाजित मध्ये निरंक दाखवला. पुढे 840 रुपये आणि त्याच्यातून 5 लाख रुपयाची 5 एकर जमीन घेतली होती. मग वाचलं किती?
किती वाचले? आणि जे आहे पिरियाचं, पिरियाच्या वजाबाकी करून त्याच्या खात्यामध्ये सगळं देऊन 10 लाख रुपयेही राहत नाही. तर मग इतकी मोठे तुम्ही 40,54,802 रुपयाचं कर्ज कडित करून कोट्यवधी रुपयाच्या मालमत्ता तुमचं याच्यात दाखवून राहिले आहे. आणि 2024च्या तुमच्या हातातील रक्कम विविध बँकेत 36 लक्ष रुपये ते वेगळे दाखवत आहे. दोन्ही सन 2019 आणि 2024चे नामांकन अर्ज राजू तोडसाम यांचं जर तुम्ही अध्ययन केलं तर दोन्ही याच्यात मोठी तफावत आहे. आयकरमध्येही आहे, त्यांनी दाखवलेल्या नामांकनमध्येही आहे. अर्थात तुम्ही खोटी दिशाभूल करणारी, फसगत करणारं शपथपत्र तुम्ही दाखल केलं आहे. आता जर समजा शेतीमध्ये 3 एकर, 4 एकर, 5 एकर शेतीमध्ये जर समजा वर्षाला इतकं आर्थिक उत्पादन होत असेल तर केळापूर आर्णी मतदारसंघात मागील 21 वर्षात शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे आणि त्या आत्महत्यांच्या बातम्या तुमच्या पेपरामध्ये आलेल्या आहे. जर भारतीय जनता पार्टी जर असं प्रशिक्षण राजू तोडसामला दिलं तसं जर शेतकऱ्यांना दिलं असतं तर माझ्या मतदारसंघातला शेतकरी आत्महत्या केला ना. चला, नाही तर तुम्ही म्हणणार भाऊ तुम्ही इथून गेले आणि दगड हलवले, तर मग आताच चला तगडे सगळ्यांना कोण धनादेश देतो मी.
महात्मा गांधीचा फोटो आहे त्याच्यावर सगळ्या कागदावर.
नाही, हा हायकोर्टातले पिटिशन, सर्वोच्च न्यायालयाचे पिटिशन, राईट ऑफ इन्फॉर्मेशनचे कागद, सुधीर भाऊ मुनगंटीवारनं पाठपुरावा केलेले 1995 पासूनची फाईल अशी आहे भाऊ. म्हणजे किमान तुम्ही सगळे म्हणजे त्याची पडताळणी करणार, संशोधन करणार, तर मला कमीत कमी म्हणजे एक मोठा पद तरी मिळून देणार तुम्ही.